हाय एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे VaishaliVikrant यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, विवान आणि विवानचे पप्पा समोर जात आहेत आणि वंशसुद्धा मी मागे आहे आणि मेन रोड चालू आहे. मेन रोड चालूच राहतो. त्याच्या आधी तुम्ही बघा, रोडावरच आहे चर्च. तर मागे चर्च रात्रीला बरोबर लायटिंग वायटिंग असते, त्याच्यामुळे क्लिअर दिसत नाही. तर बघू शकता. आणि बघा, त्याच्या चर्चच्या समोरच हा डेकोरेट केलेला आहे. इथे आहे गिफ्ट, बघा केवढा मोठा गिफ्ट बनवलेला आहे. आणि तुम्हाला मी समोरून नेत समोरून दाखवते. समोरून स्टार सुद्धा असं डेकोरेट केला आहे, स्टार, ट्री, स्नोमॅन आणि तिथे स्नोमॅनचे शूज बघा किती छानपैकी सुंदरपैकी बनवलेलं आहे ना. चला इथून एंटर करूया. बघा किती छानपैकी दिसतो असं. आणि समोर तिकडे डिअरसुद्धा आहेत, तर तुम्हाला तिकडे पण दाखवणार आहे. तर बघा विवानचे पप्पा हॅलो काही करत आहेत. आणि बघा हे माझे दोन्ही मुलं स्नोमॅनच्या जवळ गेले आहेत. आणि बघा वरपासून खालीपर्यंत हे बघा डिअर. माझ्या मुलाला असं वाटत होतं इथं बसावं विवानला, पण विवान मोठा होता म्हणून आम्ही बसू दिलं नाही. तर बघा किती छानपैकी डिअर आहेत ना डिअर. हा video तुम्हाला कसं वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर फोटो काढायला खूप छान वाटत होतं, ते काढायला खूप छान वाटलं आहे. बघा स्नोमॅनची हॅट आहे हे बघा, आणि स्नोमॅनचे नोज, आईज, आणि बघा पूर्ण स्नोमॅन किती छान दिसतो. विवान सुद्धा. आणि बघा साईडला आहे. हा video तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. Bye bye.